एक वेगळ्या प्रकारची बर्फी म्हणा, वडी म्हणा, खोबऱ्याची, पण अतिशय प्रकार वेगळा आहे आणि लागणारे जिन्नस दोन ते तीन. सुरुवात करायची. चला, सगळ्यात पहिले काय करायचं की ओलं खोबरं जे असतं ते आपल्याला भरपूर पाहिजे, साधारण दोन वाट्या. साधारण एक वाटी दूध आपण यात घालायचं आणि एक तीन वाटी ओल्या नारळाचा चव. दुसरा जो इंटरेस्टिंग प्रकार मी तुम्हाला सांगितला, आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे. याला छान आपण असं मॅश करून घेऊ. ह्याला आता आपल्याला खूप भाजायचं आहे बराच वेळ. तीन वाट्या जर आपण नारळाचा चव घेतला तर एक मोठा उकडलेला बटाटा. तीन वाट्या नारळाचा चव जर आपण घेतला तर त्यामध्ये एक वाटी दूध, एक मोठा बटाटा उकडलेला, चिमूटभर मीठ एवढं घालायचं. चिमूटभर मीठ. याला आपण आता मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेऊ. आणि मध्ये असं वाटलं की काही बटाट्याच्या गुठळ्या राहिलेल्या आहेत तर आपण त्याला पुन्हा स्मॅश करू असं. आणि हे थोडं घट्ट झाल्यावर यामध्ये आपण साधारण एक एक दोन दोन ते तीन चमचे तूप घालू आणि पुन्हा थोडंसं घोटून घेऊ. आता जेवढं मिश्रण असेल तेवढी साखर यामध्ये आपण घालू. साखर याला ना एक गंमत आहे, याला ना खूप घोटावं लागतं आणि घोटता घोटता पुरे वाट होते. मग त्यावेळी काय करायचं, आपण एवी तेवी गणपतीसाठी प्रसाद बनवतो, मग काय म्हणा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मजा येते, आपण काम करतो असं वाटत नाही. यात फक्त मी विलायचीचे दाणे घालतोय आणि मंद आचेवर याला घोटून घ्यायचं. आता बघा तुम्ही हळूहळू याला चकचकीतपणा येतोय आणि आवळूनही येत आहे. अजून एक पाच सात मिनटं अजून घोटावं लागेल आपल्याला. एवढं छान हे असं आक्रसून येतं. आता याला आपण ट्रेमध्ये सेट करू. गॅस बंद. ह्याला छान तूप किंवा तेल लावून घ्या.
आणि छान वडी अशी थापून घ्यायची. ह्याला एक दोन ते तीन तास छान थंड करू आणि नंतर वड्या कापू. साधारण दीड दोन तासानंतर हे थंड झाल्यानंतर बघा याच्या आपण वड्या पाडू. या तशा सॉफ्ट असतात. चारही साईडनी मोकळ्या केल्यानंतर तुम्ही माप एक पाडून घ्यायचं बरोबर, की असं नका नेऊ, कारण खोबरं जे असतं तर खोबरं जर आडवं आलं तर ती वडी तुटते, म्हणून असं कापायचं. नमस्कार.